नमस्कार, Shandar News बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आपल्या भागातील आपल्या बातम्या. निमशिरगाव तालुका शिरोळ येथे ग्रामपंचायतीचा भोंगळ कारभार. पाहूया सविस्तर बातमीपत्र. निमशिरगाव गावामध्ये गेली सहा महिन्यापासून असलेले आणि उकरलेले रस्ते, गटारीची कामे अपूर्ण अवस्थेत आहेत. सहा महिन्यापूर्वी उकरलेली गावातील सर्व रस्त्यावरून जाताना नागरिकांना प्रचंड कसरत करावी लागत आहे. त्यामुळे नागरिक संतप्त झाले आहेत. आता पाठपुरावा केल्यास ग्रामपंचायतीकडून उडवाउडीची उत्तरे देण्यात येत आहेत. दरम्यान ही सर्व कामे ठेकेदारांच्या मर्जीने करण्यात येत आहेत, अशी घटना सध्या डोळ्याने पाहण्यात येत आहे. चार महिन्यापूर्वी बांधलेल्या भुयारी गटारीचे चेंबर्स निकृष्ट दर्जाचे असून त्यावरील झाकण अद्याप बसवलेले नाहीत. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा तसेच लहान मुले चेंबरामध्ये पडून वाहून जाण्याचा धोका निर्माण झाला आहे. सदर भुयारी गटार हे दोन महिन्यापूर्वी नवीन आर सी सी केलेल्या गटारी उद्ध्वस्त करून पुन्हा भुयारी गटार बांधल्या जात आहेत. त्यामुळे एकाच कामासाठी दोन दोन वेळा निधी येतो तरी कुठून आणि जनतेचा पैसा ठेकेदारांच्या घशात कोण घालत आहे, असे अनेक प्रश्न सामान्य नागरिकांना पडत असून सध्या या गावामध्ये या भागातील नागरिक संतप्त झाले असून त्यांनी हा आरोप लावला आहे. शानदार न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, निमशिरगाव.